नमस्कार, Monika's Corner Marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण अशी रेसिपी पाहणार आहोत जी कितीही आपल्याला खावीशी वाटली तरी बनवायची आपल्या हातात नसते. अर्थातच तुम्हाला कळलं असेल, मी बनवणार आहे खरवस. कितीही खावासा वाटला तरी कच्चं दूध जर आपल्याला नाही मिळालं तर आपण तो बनवू शकत नाही. मला मस्तपैकी खरवसाचं एक लिटर दूध मिळालं होतं. एक लिटर दूध मी एका बाउलमध्ये काढून घेतलं. त्यामध्ये एक कप किंवा वाटी जी आपली नॉर्मल साईजची असते तेवढी साखर घातली, वेलची पूड आणि बडीशोपची पावडर घातली एक ते दीड चमचा आणि छानपैकी साखर दुधामध्ये मिक्स करून घेतली. हे तिसऱ्या दिवशीचं दूध आहे, त्यामुळे माझ्या घट्टसर वड्या काही बनणार नाहीत, पण खरवस बनवल्याशिवाय मी काही राहणार नाही. हे दूध मी दोन पार्टमध्ये डिवाइड केले, कारण एकत्र घातल्यानंतर खूप जास्त ते मोठा गोळा होईल, त्यामुळे मी अर्ध्या अर्ध्या पार्टमध्ये याला शिजवलं आहे. त्यानंतर उकळत्या पाण्यामध्ये याला ठेवायचं, या प्रकारे वरून झाकायचं, कारण वरचं जे आपण झाकलेलं आहे त्याचं पाणी त्याच्यामध्ये पडणार नाही, त्यामुळे वरी वर एक प्लेट झाकून मी वरून झाकण झाकले. पंधरा मिनटं स्टीम केल्यावर मस्तपैकी आपला खरवस तयार आहे. तुम्ही बघू शकता. तिसऱ्या दिवशीचं दूध असल्यामुळं खूप घट्ट किंवा याच्या वड्या पडणार नाहीत, पण अगदी छान चवीला झाला होता. तुम्ही कोणत्या प्रकारे खरवस बनवता मला कमेंट्समध्ये लिहून नक्की सांगा. कोणाकोणाला खरवस आवडतो हेही सांगा. मी भेटते नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.